Kalyan पूर्वेतील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीतून नुकतंच स्थापन झालेलं हे पथक पहिलंच वर्ष आणि पहिल्याच वर्षी केलेली कामगिरी थक्क करणारी आहे. गेल्या महिनाभर सलग सराव, अखंड मेहनत आणि एकजुटीचा वारसा घेऊन मैदानावर उतरणारे हे गोविंदा आणि त्या जोशातून साकार झाला सात थरांचा मानवी मनोरा. दहीहंडीच्या दिवशी संघर्ष पथकाने डोंबिवली आणि kalyanमधील अनेक ठिकाणी सात थरांची अखंड सलामी देत सर्वांच्या हृदयात जागा निर्माण केली. विशेष म्हणजे भाजप नमो दहीहंडी उत्सवात पावसाची परवानगी न बघता ओथंबून बरसणाऱ्या सरींमध्ये संघर्ष पथकाने सात थरांची जोशपूर्ण सलामी दिली. हा क्षण खऱ्या अर्थाने गोविंदांच्या धैर्याचा, निश्चयाचा आणि भक्तिभावाचा संगम ठरला. आणि याच ताकदीच्या जोरावर kalyan पूर्व शिवसेना शहर आयोजित 21 लाखांचा भव्य दहीहंडी उत्सवात संघर्ष गोविंदा पथकाने पहिल्याच वर्षी प्रथम क्रमांक पटकावत आपली छाप उमटवली. आजचा हा विजय केवळ ट्रॉफीचा किंवा पारितोषिकाचा नाही, हा विजय आहे संघटनेचा, जिद्दीचा, अथक परिश्रमाचा आणि संघर्ष नावाला साजेसा वारसा जपण्याचा. संघर्ष म्हणजे केवळ नाव नाही, संघर्ष म्हणजे ताकद, संघर्ष म्हणजे जोश, संघर्ष म्हणजे सात थरांची सलामी.
1 2 संघर्ष प्रयत्न करताय सात थरांसाठी. जरा सगळी मंडळ महादेव पुढे या जरा, त्यांना सपोर्ट करायला हात वर करून. महादेव समतावाले पण पटकन सपोर्टला पुढे जा. 1 2 3 4 5 6 आणि 7 सलामी योग्य दिली आहे. सावकाश.
कडक एक नंबराची 7 ताराची सलामी दिलेली आहे.
हाथी घोड़ा
एक
हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की।
वर्ष पहिलंच आणि 7 ताराची अशी कडक सलामी दिलेली आहे संघर्ष गोविंदा पथक.
गौरव सरवणकर, janshakti, kalyan.